तर हे जीवामृत तयार झालेलं आहे आणि एकदम क्लीन आहे, कुठलंही शेण किंवा कचरा वगैरे काही नाही याचा. ओके, हां. तर हे जीवामृत तयार झालेलं आहे ती या बकेटमध्ये येते आता सध्याला, म्हणजे कुठलं गाळण वगैरे करायची गरज नाही.
हो, काहीच करायचं नाही, हे डायरेक्ट घ्यायचं आणि आपण जिकडून
आता हे तुम्ही डायरेक्ट शेतामध्ये सोडू शकता ड्रीपद्वारे.
हे डायरेक्ट ड्रिप वॉटर शेतामध्ये सोडू शकतो आपण.
बरं, तरी पण आपण हे त्या टाकीमध्ये टाकून बघूया, यामधून किती घाण निघते का काय ते पण बघूया आपण, चेक करूया. या, तर बघा काय सुद्धा घाण नाही, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कचरा किंवा म्हणजे आपले ड्रिप ज्यानं पॅक होऊ शकते तर असं काही नाही यामध्ये.
निवळ निवळी व्यक्ती, कसलाही काडे कचरा काही काही येणार नाही, शेण येणार नाही, काही येणार नाही, काही येणार नाही.
बरं
आपलं इनलाईन ड्रिप असो, ऑनलाईन ड्रिप असो, कसलंही ड्रिप असो, याने चॉकअप होण्याची काही शक्यता नाही. ही टोटल लाईन जी आहे ती टोटल लाईन नट बोल्टमध्ये आणि भविष्यात पाच दहा वर्षानंतर चॉकअप होणारच आहे.
बर, म्हणजे आता ही ही स्पेशलायझेशन तुम्ही बघून घेतलेलं आहे म्हणायचं, ही नट वगैरे.
चॉकअप हो, हे सगळ्यात महत्त्वाचं.
हां
हे नट बघून घेतले. हे नट नटानंतर आपल्याला ज्यावेळेस चॉकअप होईल त्यावेळेस हे दहा वीस नट खोलायचे.
हम्म. हां
दहा वीस नट खोलल्यानंतर आपण याला एच टी पीच्या सहाय्याने प्रेशरनी टूब साफ करणार.
बर
साफ केल्यानंतर परत ज्यावेळेस पूर्ण साफ होईल असं आपल्याला वाटेल त्यावेळेस परत हे नट फिट आपल्या हाताने करायचे.
हम्म. बर
आणि बाकीच्या कंपन्याच्या ट्यूबला इथं जॉईंट यायचा चिकट, जसं आपण शेताला चिटकतो त्या पद्धतीतला, त्याला कापल्यानंतर आपल्याला तो ऑपरेटर आल्याशिवाय आपणही चिटकू शकत नव्हतो.
हम्म. हम्म. करू. बर बर.
म्हणून आपण त्या कंपनीचं न मागता या कंपनीचं.
तर शेतकरी मित्रांनो, ही आहे जीवामृत तयार करण्याची बॅग, Dhara Amrut organic जीवामृत बॅग आहे ही. आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशी बॅग आपल्याला पाहायला भेटते. आणि याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर ही जी तुम्ही नटं बघता इथं, तर हे जे नटं आहेत तर ह्या बॅगच्या तिन्ही बाजूनी नटं बसवलेले आहेत. हे एक ह्याचं खास वैशिष्ट्य आहे. याच्यामुळं काय होतंय, जर समजा आपली बॅग चेकअप झाली, जर काय घाण जास्त अडकली वगैरे, तर आपण ही बॅग न कापता जर मधून कट करावं लागतात, ज्या बॅग काही बॅग आहेत तर ते कट करावं लागतात, तसं ह्या बॅगला कट करायची भानगड नाही. हे नटं पाहता तुम्ही, हे नटं खोलून एका साईडनं कुठून पंधरा वीस नटं खोलून आपण ते पूर्णपणे बॅग त्यातून आपण क्लीन करू शकतो, चेकअप काढू शकतो आणि ते परत नटं हायशी बसू शकतो आणि त्यातून लिकेज व्हायची काही भानगड नाही. आणि दुसरं म्हणजे ह्याची जी थिकनेस आहे बाराशे मायक्रॉन एवढी थिकनेस आहे ह्याची. आणि ह्याच्यासोबत जे पाईप येतात दुसऱ्या साईडला, दोन्ही साईडला पाईप येतात, तर ते पूर्णपणे चांगल्या टॉप क्वालिटीच्या कंपनीचे आहेत, फिनोलेक्स कंपनीचे ह्यांनी पाईप वगैरे दिलेले आहेत दोन्ही बाजूला. तर ही जी बॅग आहे ते दहा बाय पाचची आहे. याच्यामधून आपल्याला डेली म्हटलं तरी एक शंभर लिटर एवढं जीवामृत तयार होऊन निघते. तर ह्याच्यामध्ये जीवामृत तयार होण्यासाठी पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा कालावधी लागतो आणि त्यातून आपण डेली शंभर लिटर तर आपण जीवामृत नेहमी काढू शकतो, रोज काढू शकतो डेली. आणि त्यातून जे जीवामृत निघतंय ते एकदम शुद्धपणे निघतंय, म्हणजे जसं आपण पारंपरिक पद्धतीने करतो आणि ते गाळावं लागतं, त्यामधून घाण अडकते, तसं ह्या माझ्या ह्याच्यामध्ये काही भानगड नाही आहे. ते एकदम शुद्ध शुद्ध असं म्हणजे गाळल्यासारखं एकदम शुद्धपणे आपलं ह्याच्यामधून जीवामृत निघतंय. तीच माहिती घेण्यासाठी आपण आज इथं बीडमध्ये आलेलो आहे. तर पूर्णपणे माहिती आपण त्या शेतकऱ्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे ह्यांनी इन्स्टॉल केलेली आहे. तर महाराष्ट्रात पहिल्यांदा ज्या शेतकऱ्याने या नवीन पद्धतीची हे धरामृत ऑर्गॅनिक जी बॅग आहे ती आपल्याला पाहायला मिळते, त्याच्याबद्दल सर्व डिटेल आपण बघूया. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी राजा, तुमचा परिचय करून द्या.
विकास मारुती गाडे, राहणार साबलखेड, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
तर आम्हाला ह्या धरामृत ऑर्गॅनिक बॅग बद्दल सांगाल काय नेमकं आहे, कसं आहे?
ही टोटल ऑर्गॅनिक मटेरियलचं तयार करता येते आपल्याला जीवामृत म्हणून.
बरं
या टाकीमध्ये आपण ते मटेरियल टाकतोय, कच्चं मटेरियल. याच्यामध्ये एकदा गोल तयार केला, त्यानंतर ह्या कॉकॉट आपण तूप भरून घेतोय.
बरं, आता मला हा प्रश्न विचारायचा होता की पूर्वी जे आपण पारंपरिक पद्धतीने जीवामृत तयार करत होतो आणि आता जे आपण ह्या बॅग बॅगच्या माध्यमातून धरामृत ऑर्गॅनिक बॅगच्या माध्यमातून जे आपण आपण जीवाम जीवामृत जे तयार करतोय त्यातला बदल ह्यातला बदल काय वाटते तुम्हाला?
हां, हो. त्याच्यामध्ये आपल्याला वसरगाळ करण्यासाठी प्रॉब्लेम येत होता, म्हणजे मेहनत घ्यावं लागायची, तकलीफ व्हायची. दोनशे लिटर तयार करायचो, त्याच्यामध्ये परत दुसऱ्या टाकीमध्ये कन्वर्ट करायचो, फडकं लावून गाळायचो, वसरगाळ करायचो आणि त्यानंतर आपण ठिबक वॉटर सोडू शकत होतो.
बर
तसं आता याच्यामधून आपल्याला वसरगाळ करण्याची गरज नाही, ती फिल्टर होऊन पलीकडच्या बाजूने निघते.
बर
म्हणजे इथं आपल्याला गाळायची त्याची गरज नाही. एकदम वन टाईमला पंधराशे लिटर तयार होते.
हम्म.
तिकून दोनशे लिटर काढलं, शंभर लिटर काढलं, ज्या दिवशी काढायचं तसं तर पर डेचं शंभर लिटरचं रिक्वायरमेंट आहे दहा बाय पाचच्या टूबला.
हम्म. बर
तर त्याच्यापेक्षा मोठी जर असेल दहा बाय वीसची तर पर डे दोनशे लिटरचं आउटलेट आहे. तर तिकून जेवढं आउटलेट काढणार आपण तेवढं इकडं लोड करायचं त्या दिवशी किंवा त्यानंतर दोन दिवसांनी, फक्त ती काढायच्या अगोदर.
मटेरियल भरा. बरं बरं. म्हणजे जे आधी आपण पारंपरिक पद्धतीने जीवामृत तयार करत होतो तर त्याला खूप कष्ट आणि मेहनत घ्यायला लागत होती, रोज त्याला ते ढवळायला लागायचं, म्हणजे पूर्ण तीन टाइम.
हो, मेहनत लागायची, रोज डावळा लागायचं, तीन टाईम, सकाळ दुपार संध्याकाळ त्या त्याला हलवावं लागायचं.
हा हा बरं, एकदा ह्यात मटेरियल टाकलं की तुम्हाला तिकडं जीवामृत तयार होतं म्हणजे.
आता इथं हलवण्याची गरज नाही आणि हो तयार होते हे.
बरं, मग कशी प्रोसेस असते? आता हे बॅलर आहे आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही बघताय ही पूर्णपणे जीवामृतची बॅग आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघताय. तर धरा अमृत ऑर्गॅनिक कंपनीची जीवामृतची बॅग आहे ज्यामध्ये जीवामृत तयार होत आहे आणि त्यासाठी इथून प्रोसेस पूर्णपणे चालू होते. तर आता हे बॅलर आहे, तर ह्याच्यामध्ये काय काय मटेरियल टाकता तुम्ही?
याच्यामध्ये आपण शेण टाकतो, गोमूत्र टाकतो, गूळ टाकतो. तिथून पुढं कोणी बेसन पीठ टाकू शकतं, कोणी तांदळाचं पीठ टाकू शकतं, कोणी तांदूळ शिजवून टाकू शकतं. म्हणजे ज्या त्या शेतीला जसा उपयोग पडेल तशा पद्धतीने आपण तिथं बदल करू शकतो.
हा बरं, आता तुम्ही कुठल्या शेतीसाठी कुठल्या पिकासाठी हे वापरता?
आता मी हे फक्त डाळिंब बागेसाठी वापरतोय.
डाळिंब बागेसाठी. आता हे बागेचं किती क्षेत्र आहे तुमचं एकूण?
डाळिंब बागेसाठी हे एक एकर इथलं क्षेत्र आहे.
आता एक एकर.
हो, एक एकरसाठी आपण दहा बाय पाचची टूप भरपूर होते.
मग हे दहा बाय पाचची तुम्ही बॅग घेतली. ओके, तर आता ह्यामध्ये सध्याला तुम्ही डाळिंबासाठी काय काय मटेरियल वापरता ते सांगा.
याच्यामध्ये आपण शेण वापरतो, गोमूत्र वापरतो, गुळ वापरतो आणि शिजलेले तांदूळ वापरतो.
बर, हा,
बेसन पीठ नाही वापरत, बेसन पिठाच्या जागेवर शिजलेले तांदूळ वापरतो.
फक्त ह्यामध्ये टाकाय सगळं मिक्स करायचं का नाही?
यामध्ये टाकायचं, मिक्स हलवून घ्यायचं, एकदा हलवायचं आणि हलवल्यानंतर ह्या कॉकवाट सोडून द्यायचं.
एकदा हलवून घ्यायचं. हा बरं, मग इथून कशी प्रोसेस होते आम्हाला सांगा.
इथून हे हलवल्यानंतर टाके हलवल्यानंतर हा कॉक ओपन करायचा.
हा
हा कॉक ओपन केल्यानंतर याच्यामधून आतमध्ये भरलं जातं ऑटोमॅटिकली, त्याला काय आपल्याला तकलीफ काहीच नाही.
बर. एकदा ह्यात सगळं मटेरियल टाकल्यानंतर ते ढवळायचं, पुन्हा हलवायचं आणि हे कॉक चालू करायचं आणि हे सगळं मटेरियल ह्याच्यामध्ये जातं.
सगळं ढवळायचं, हा चालू करायचा, बरोबर. आणि ते भरल्यानंतर फक्त कॉक बंद करून ठेवायचा, बंद केला विषय संपून गेला.
हम्म. ह्यातल्या प्रोसेस चालू.
आतल्या
बरं, आता ही हे जी इथं जर जागा सोडली आहे ती कशासाठी केलेलं आहे? हे पाईप वर मोकळा सोडलेला आहे.
हे जे आहे हा जो पाईप आहे या पाईपामधून आपण जे काही आपल्याला काही पानाचे पत्ते वाटले, कोणाला जर अंडे प्रोटीनसाठी जर अंडे टाकायचे वाटले, कोणाला जर ताक टाकायचं वाटलं, जे हलकं टाकण्यासाठी टाकीमध्ये न टाकता आपण इथून पण टाकू शकतो.
हा. हम्म. हा. बर, टाकू शकतो. बरं, हे म्हणजे वरून आपण एक्स्ट्रा काय टाकायचं तर इथून ऍड करू शकतो.
आणि एक्स्ट्रा टाकायचं असलं तर आपण इथून ऍड करू शकतो.
ओके. आता ही ही जी कॉक वगैरे आहे हे सगळं सिस्टम, तर ह्या धरा अमृत ऑर्गॅनिक बॅग सोबत काय काय मटेरियल आलेलं तुमचं?
हो, ह्या बॅग सोबत टोटल असेंब्ली पूर्ण कंप्लीट इथपर्यंत आहे. फक्त एवढी टाकी आणि हे फाउंडेशन हे आपलं
हे फाउंडेशन आणि बॅग तुमचं हे सगळं कॉक वगैरे पाईप वगैरे सगळं.
बॅग तुमचं हे कॉक टोटल फिटिंग सगळी पूर्णपणे कंपनी देते.
बरं, कुठल्या कंपनीचं?
हे ते फेनोलेक्सचं मटेरियल आहे, टोटल फेनोलेक्समध्ये आणि एकदम ब्रँडमध्ये.
फिनोलेक्स आहे. हा, फिनोलेक्स फिनोलेक्स दिसत. बर.
याची आपल्याला जोपर्यंत दहा वीस वर्षे जशी आपली फेनोलेक्सची पाईपलाईन येते तेच त्याच कंपनीचं तेच पाईप आहे, त्याच्यामुळे काय अडचण येणार नाही याची.
बर बर. आता ही मटेरियल, आता हे समजा ह्याच्यामध्ये किती मटेरियल बसते? आता हे दहा बाय पाचची बॅग आहे म्हटलं तुम्ही.
याच्यामध्ये चौदाशे ते पंधराशे लिटर मटेरियल बसते.
बर, वन टाइम आपण यात मटेरियल सोडू शकतो का यामध्ये?
चौदाशे पंधरा वन टाइम एवढं लोड करून घ्यायची चौदाशे पंधराशे.
बर.
ते
आता समजा आता हे तुम्ही आज बॅग इन्स्टॉल केली, पहिला दिवस आहे, तर पहिल्या दिवशी तुम्ही सगळं मटेरियल यात भरलं होतं.
हो, हो, पहिल्या दिवशी टोटल लोड केली. लोड केल्यानंतर आपल्याला वापर करण्यासाठी पंचेचाळीस दिवस लागले पहिल्या वेळेस
म्हणजे ह्यातलं जीवामृत तयार व्हायला जेवढं मटेरियल सोडाल तुम्ही, तयार व्हायला किती दिवस लागतात?
तयार व्हायला सोडले पंचेचाळीस दिवस लागले.
पंचेचाळीस ते पन्नास
पंच पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर आपण ते पलीकडून काढू शकतो.
जीवामृत काढू शकतो. बरं, आता ह्याच्यामध्ये तुम्ही किती बॅलर याच्यामध्ये मटेरियल सोडलं होतं सुरुवातीला तुम्ही?
सुरुवातीला चौदाशे ते पंधराशे लिटर टोटल बनवून म्हणजे सात साडेसात बॅलर दोनशे लिटरचे एवढं मटेरियल त्याच्यामध्ये लोड केलं.
बॅलर बर हम्म हम्म त्यामध्ये सोडलं होतं. बरं, ह्याची क्वालिटी वगैरे कशी आहे सांगाल का?
क्वालिटी
ह्याची जाडी वगैरे, ह्याचं किती मायक्रॉन्स वगैरे राहते?
याचं मायक्रॉनचं बाराशे मायक्रॉनच्या आसपासमध्ये याचं मटेरियल आहे आणि एकदम ओरिजिनल चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आहे.
हा, बरं.
ज्यावेळेस मी मागवलं त्यावेळेस मला तसं वाटलं फक्त व्हिडिओ बघून की मटेरियल चांगल्या क्वालिटीचं आहे.
हम्म. कुठून मागवलं तुम्ही?
हे गुजरातमधून मागवलं, ऑनलाईनमध्ये मागवलं गेलं.
बरं. हम्म
आणि याचं दुसरी खासियत म्हणजे आपल्या इथील महाराष्ट्रातले ज्या ट्यूब आहेत अशा, मी त्यांचाच डेमो पाहिला प्रॅक्टिकली, पण त्यांना साईडने असे नट नव्हते, त्यांना डायरेक्ट असं चिट चिटकवलेली ट्यूब होती टोटल.
हम्म. हा, बर. हम्म. बर. बरं, याचं स्पेशल काय म्हणजे काय तुम्हाला ह्या बॅगमध्ये एक विशेष काय असं वाटलं ज्यामुळे तुम्ही ही बॅग खरेदी केलेली आहे?
हे जी बॅगला आहे का, ह्या बॅगला साईडने कुठेही चिटकवलेलं नाही, टोटल नट बोल्टमध्ये फिटिंग आहे.
हम्म. बर. हम्म, दाखवा बरं कशा प्रकारे याचं.
ही टोटल लाईन जी आहे, ती टोटल लाईन नट बोल्टमध्ये आणि भविष्यात पाच दहा वर्षानंतर चॉकअप होणारच आहे.
बर, म्हणजे आता ही ही स्पेशलायझेशन तुम्ही बघून घेतलेलं आहे म्हणायचं, ही नट वगैरे.
चॉकअप हो, हे सगळ्यात महत्त्वाचं.
हा.
हे नट बघून घेतले. हे नट नटानंतर आपल्याला ज्यावेळेस चॉकअप होईल त्यावेळेस हे दहा वीस नट खोलायचे.
हम्म. हा.
दहा वीस नट खोलल्यानंतर आपण याला एस टी पीच्या सहाय्याने प्रेशरनी टूब साफ करणार.
बर.
साफ केल्यानंतर परत ज्यावेळेस पूर्ण साफ होईल असं आपल्याला वाटेल त्यावेळेस परत हे नट फिट आपल्या हाताने करायचे.
हम्म. बर.
आणि बाकीच्या कंपन्याच्या ट्यूबला इथं जॉईंट यायचा चिकट, जसं आपण शेताला चिटकवतो त्या पद्धतीतला, त्याला कापल्यानंतर आपल्याला तो ऑपरेटर आल्याशिवाय आपणही चिटकू शकत नव्हतो.
हम्म. हम्म. करू. बरं बरं.
म्हणून आपण त्या कंपनीचं न मागता या कंपनीचं टूब मागवलं.
म्हणजे जर तुम्हाला ह्याच्यातला चकअप वगैरे काढायचा असेल तर हे फक्त जी नट आहेत इथून किती नट काढायचे?
हो, हे दहा वीस नट काढायचे, नट काढायची आणि मोकळी करायची आणि साफ करून घ्यायची.
बरं, फक्त नट काढायचे आणि बॅग सगळे मोकळे करायचे. हा,
साफ केल्यानंतर ती नट बसवायची, चिटकवायची काहीच भानगड नाही.
परत हे नट बसवायचे, म्हणजे ह्याला चिटकवायचे वगैरे काय भानगडच नाही.
हे डायरेक्ट टोटल नटावर फिटिंग आहे.
बरं बरं, खोलल्यानंतर लिकेज वगैरे व्हायची काय भानगड नाही.
काहीच ज्यावेळेस नट दिला जर कदाचित लीक वाटलं तेवढा नट आपल्याला टाईट करायचा हाताने, म्हणजे दुसऱ्या माणसाची जरूरत नाही, ते आपलं काम आपण करू शकतो, दुसऱ्या अवलंबून राहायची जरूरत नाही त्याला. आपला कोणता ही स्पेशल बघून टोटल राऊंड तिन्ही बाजूने तिन्ही बाजूला नट आहे.
म्हणजे हे तुम्ही स्पेशल बघून, हे फक्त ह्या बाजूलाच नाही तर ही मला वाटतं टोटल तिन्ही बाजूला आहे. म्हणजे फक्त शेतकरी मित्रांनो फक्त ह्या बाजूला नट बोल्ट नाहीत. जर तुम्हाला बॅग त्या बाजूने खोलायची असेल, या बाजूने जरी खोलायची असेल तर आपण कुठल्या बाजूने खोलू शकतो. तर हे ह्याचं खासियत आहे म्हणा, स्पेशलायझेशन.
खासियत हो, बरोबर.
बरं, आता हे काय आहे आम्हाला सांगाल का जरा?
हे गॅससाठी याच्यावरती आपण घरातला स्वयंपाक बनवू शकतो.
बरं, आता हे तुम्ही आता शेतात ठेवलं त्यामुळं
शेतात ठेवल्यामुळे आपल्याला ते कनेक्ट कलेक्ट करता येत नाही, तो कलेक्टचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आपण तो असाच बकेटमध्ये बकेट लावलेली असते, त्यात पाण्यामध्ये पाईप टाकायचा असतो.
बरोबर. आता आता हे झाले सगळ्याची प्रोसेस. त्यानंतर इथून लिक्विड किंवा जे आपलं जीवामृत तयार होतंय तर ते इथून निघतंय आपलं.
इथून निघते.
आम्हाला दाखवलं का कसं जीवामृत निघतंय बकेटमध्ये जरा? या. तर हे जीवामृत तयार झालेलं आहे आणि एकदम क्लीन आहे, कुठलंही शेण किंवा कचरा वगैरे काही नाही आता. ओके, तर हे जीवामृत तयार झालेलं आहे ते या बकेटमध्ये येत आहे आता सध्याला, म्हणजे कुठलं गाळण वगैरे करायची गरज नाही.
हो, काहीच करायचं नाही, हे डायरेक्ट घ्यायचे आणि आपण तिथून
हे तुम्ही डायरेक्ट शेतामध्ये सोडू शकता ड्रीपद्वारे.
हे डायरेक्ट ड्रिप शेतामध्ये सोडू शकतो आपण.
बरं, तरी पण आपण हे त्या टाकीमध्ये टाकून बघूया, यामधून किती घाण निघते का काय ते पण बघूया, आपण चेक करूया. या, तर बघा काय सुद्धा घाण नाही, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कचरा किंवा म्हणजे आपले ड्रीप त्यानं पॅक होऊ शकते असं काही नाही यामध्ये.
निवळ निवळी भेटली, कसलाही काडे कचरा काही काही येणार नाही, शेण येणार नाही, काही येणार नाही, काही येणार नाही.
बरं,
आपलं इनलाईन ड्रिप असो, ऑनलाईन ड्रिप असो, कसलंही ड्रिप असो, याने चॉकअप होण्याची काही शक्यता नाही,
हम्म. बर, तुम्ही आज स्व- शोधायची भानगडच नाही, म्हणजे तुम्ही फक्त एवढं कचरा पडू नये म्हणून ते पॅक करून ठेवलं होतं
काहीच नाही. डायरेक्ट कचरा बुरशीसाठी आपण ते बांधून ठेवतो.
बुरशीसाठी.
इतर बुरशी त्याच्यामध्ये अटॅक करू नये. जी बुरशी ज्या आपण बॅक्टेरिया वाढवल्यात त्याच बॅक्टेरिया याच्यामधून शेतामध्ये गेले पाहिजे.
हम्म. हा हा
त्याच्यासाठी फक्त आपण त्याला कापड बांधून ठेवतो.
म्हणजे जर तुम्ही त्यातून जर जीवामृत काढता त्यामुळे लगेच तुम्ही अं, सोडून देता.
हो, सोडून देणार.
बर.
आणि ज्यावेळेस आपण हे खाली रिकामा ड्रम होतो त्यावेळेस त्याला आपण कपड्याने बांधून ठेवतो.
हम्म.
दुसऱ्या बुरशी त्याच्यामध्ये ऍक्टिव्ह व्हावा नाही.
त्यामध्ये जाऊ नये. हा हा.
आणि तो कपड्यामध्ये त्या बॅलरमध्ये पण कपडा बांधलेला आहे, खाली बॅलर आहे, पण त्याच्यात सकट दुसऱ्या बुरशीचं ऍक्टिव्ह बॅक्टेरिया किंवा बुरशी ऍक्टिव्ह व्हावा नाही.
हम्म. दुसरं बॅक्टेरिया किंवा जाऊ नये.
नवीन जे आपल्याला पाहिजे तीच बॅक्टेरिया आपल्याला तिथं त्यात पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. चालूच राहू द्या. तर धरा अमृत ऑर्गॅनिक बॅग, तर ह्या किती बॅग आहेत सध्याला तुमच्याकडे आता जीवामृत?
हो, हे आपल्याकडे तीन बॅग आहेत दहा बाय पाचच्या.
हा.
तीन प्लॉट अलग अलग जागेवरती एक एक एकरची तीन प्लॉट आहे.
हम्म.
तिन्ही प्लॉटला एक एक ट्यूब आहे.
बर,
थोडं अंतर असल्यामुळं आपण स्पेशल स्पेशल ट्यूब वापरतो.
म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी दुसरा आता दुसऱ्या ठिकाणी तुमचा डाळिंबीचा प्लॉट आहे, त्या ठिकाणी पण अशीच सेम तुम्ही सिस्टम करून ठेवलेली आहे.
हो हो, सेम असेच या सिस्टममध्ये.
त्यामधून अं, रोज तुम्ही अं, किती लिटर यातून जीवामृत घेऊ शकता आता सध्याला
या बॅगमधून आपण रोजच्याला शंभर लिटर आउटलेट घेऊ शकतो जीवामृतचा, पर डे शंभर लिटर,
रोज? बरोबर. म्हणजे ह्या बॅगची कॅपॅसिटी आहे शंभर लिटरची.
शंभर लिटरची. हो
आज समजा आज तुम्ही शंभर लिटर यातून अं, जीवामृत काढले तर इकडे किती मटेरियल सोडावं लागतं मग
हो, इकडे शंभर लिटरचं मटेरियल, शंभर लिटर मटेरियल टाकायचं, पाणी आणि मटेरियल त्या दिवशी टाका किंवा दुसऱ्या दिवशी टाका, पण शक्यतो त्या दिवशी टाका, म्हणजे तोपर्यंत दुसऱ्या दिवशीला तयार होते.
त्याच दिवशी? हां. बरं, पाणी किती लिटर ह्यात अं, वापरता तुम्ही आणि मटेरियल किती असतं?
जे मटेरियल आणि पाणी दोन्ही मिळून शंभर लिटर झालं पाहिजे.
बरं बरं बरं.
आणि तिकडून शंभर लिटर निवळ काढायचं.
ह्यात हम्म, हम्म, हम्म. मग असं तुम्ही आता किती दिवसाला तुम्ही जीवामृत सोडताय डाळिंबीला सध्याला?
दर आठ दिवसाला दोनशे लिटर सोडतो एक एकरसाठी. दर आठ दिवसाला, दर आठ दिवसाला दोनशे लिटर दर आठ दिवसाला.
बरं, दर आठ दिवसाला म्हणजे दोनशे लिटर. बरं बरं.
आता आपण आठ दिवसाला काढतो, त्याच्यामुळे आपण आठ दिवसामध्ये वन टाइम दोनशे लिटर काढतो, रोज शंभर नाही काढत.
हम्म. हां.
आपल्याकडे एकच एकर क्षेत्र आहे, ज्याच्याकडे समजा पाच एकर क्षेत्र असेल त्याने रोजच्याला शंभर लिटरनुसार आपल्याला काढावं लागतं.
हम्म. सोडावं लागेल. आ, तुम्हाला हे अं, धरा ऑर्गॅनिक अमृत बॅग जे आहे तर या बॅगेबद्दल माहिती कुठून भेटली तुम्हाला?
हो, मी एका यूट्यूब चॅनलचा व्हिडिओ पाहिला होता.
हम्म.
त्या चॅनलवरून नंबर घेतला. नंबर घेतल्यानंतर मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं कंपनीशी, त्यांच्यावर चर्चा केली, त्यांच्यावर रेट ठरला गेला आणि त्यानंतर त्यांनी मला ऑनलाईनमध्ये टूब पाठवून दिल्या,
हम्म. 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 बरं, म्हणजे हे गुजरातवरून ऑनलाईन तुम्ही मागवून घेतलं म्हणायचं.
ऑनलाईन मागून घेतलं.
आणि हे इन्स्टॉल वगैरे कोणी करून दिलं?
हे सगळं आपण स्वतः केलं सर. टोटल टोटल फिटिंग आपण करायची असती.
बरं. हां.
जर काय अडचण वाटली तर कंपनीला फोन करणे, फोन करून आपण ती त्या हिशोबाने ॲडजस्ट करून तेवढं तेवढी फिटिंग करू शकतो, ज्याला लक्षात येणार नाही त्याला.
बरोबर. म्हणजे त्यांची सर्व्हिस कशी आहे ऑनलाईन? तुम्हाला काय आतापर्यंत आता तो इन्स्टॉल करून किती महिने झाले याला?
याला तरी बी दहा महिने झाले लमसम, दहा महिन्यापासून.
दहा महिन्यापासून वापरतो. आतापर्यंत काय अडचण आली का?
याच्यामध्ये काहीच अडचण नाही वाटली, काही आले नाही, काही वाटले नाही.
बरं. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे वॉरंटी वगैरे तुम्हाला दिलेली आहे ह्याच्यामध्ये?
वॉरंटी दिली, पण तो काही प्रॉब्लेम इश्यू नसतोच याच्यामध्ये, त्याच्यामुळे ती त्यांचं कंपनीचं काम आहे त्यांना वॉरंटी देणं.
हां.
जर काय अडचण आली कळत न कळत एखाद्या ट्यूबला तर ते बारा महिन्याच्या वॉरंटीमध्ये रिप्लेस करून देते.
हम्म, हम्म. हां. बरं बरं. इतर कंपनीच्या बॅगा वगैरे बघितल्या असतील तर ह्या बॅगेची क्वालिटी कशी वाटते?
हो, ह्या बॅगेची क्वालिटी एक नंबर वाटली.
हां.
तिच्यापासून आपल्याला जे पाच दहा वर्ष बाकीच्या कंपन्यापेक्षा पाच वर्ष आपल्याला लाईफ याची जास्त राहील.
जास्त. हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरी फाडाफाडीची ती गोष्ट नाही याला, त्याच्यामुळे ओरिजिनल कंपनी कंपनी शेवटपर्यंत राहील.
बरं. आणि आता दहा महिन्यात तुम्हाला हे खोलायची काय भानगड पडली नाही मला
काहीच नाही, ते पाच दहा वर्षानंतर वीस वर्षानंतर जेव्हा वाटेल त्यावेळेसला ते खोलायचे आपल्याला, ज्यावेळेस चॉकअप वाटेल त्यावेळेसला.
आतापर्यंत झालं नाही.
आतापर्यंत तर झालं नाही, इतक्या लवकर सहजासहजी होत नाही ती.
बरोबर. हम्म.
त्याच्यामध्ये जितकं जास्त शेण जाईल, इतर कचरा जाईल, त्यावेळेसला ती चॉकअप होण्याचं प्रमाण तिथून पुढं वाढू शकतं.
हां. हां. बरोबर.
जोपर्यंत ते क्वांटिटी होत नाही कचऱ्याची तोपर्यंत चॉकअप होणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
एक दहा वर्षानंतर झाल्यानंतर आपल्याला ते फाडण्यापेक्षा नट खोलून साफ करायचं, महत्वाचा विषय.
बरोबर. आणि आता जे तुम्ही अ, जीवामृत तयार करण्यासाठी मटेरियल जे वापरताय, शेण वगैरे वापरताय, ते कुठल्या म्हणजे जर्सी गाईंचं वापरताय का म्हशींचं वापरताय का गाईंचं?
नाही नाही, प्युअर गावरान गाईचं शेण वापरतो, गावरान गाईचं गोमूत्र वापरतो.
हां. हां.
आणि गुळ गावरानमध्ये असं एक आमच्याकडं पावडर फॉर्ममध्ये येतो, ज्याला आपण हातभट्टी बनवणारे जे वापरते तो गुळ वापरतो आपण.
हां. हां. हं.
कारण की हातभट्टीला प्युअर ऑर्गॅनिक मधला लागतो, तर प्युअर ऑर्गॅनिक तर कुठे भेटू शकत नाही, पण साठ सत्तर टक्के ऑर्गॅनिकमध्ये जो भेटतो तो गुळ वापरतो आपण.
बरं. हां. बरोबर.
आणि जो कुपनाचा तांदूळ येतो त्याला पॉलिश केलेलं नसतं, ते तांदूळ शिजवून आपण याला वापरतो, बिना पॉलिशचा तांदूळ असावा.
हं. हं. बरोबर. बरं, तांदूळ किती वापरता? दोनशे आता ह्याचे.
तर दोनशे लिटर बेलासाठी आपण एक दोन किलो तांदूळ शिजवतो आणि ते शिजवलेला थोडा पातळमध्ये जास्त पाणी घेऊन शिजवायचा आणि ते टोटल तसाच टाकून द्यायचे.
हं. हं. बरं, आता तुमच्या शेतामध्ये अ, काय फरक जाणवला तुम्हाला? तुम्ही आता ह्याच्यामधून पूर्णपणे तुमचं चांगलं लिक्विड एकदम शुद्धपणे म्हणजे जीवामृत निघालेलं, त्यामध्ये कुठला कचरा घाण तर आलेली नाही.
हो, आलेलं नाही,
ड्रिप मध्ये काय चेकअप वगैरे व्हायची भानगड?
काहीच नाही. मी आतापर्यंत ज्या वेळेसपासून ही ट्यूब वापरतोय एक वर्ष झालं आणखी लाईनच साफ केलं नाही.
बरं.
त्या लाईनच आणखीन साफ करायच्या माझ्या शिल्लक आहे. ज्यावेळेस टोटल बाग आता खाली झालाय, आता साफ करून बाग रेस्टला ताणावा जाईल, त्यावेळेसला साफ करून लाईन क्लिअर करावं जाईल.
हां. हां. म्हणजे आता परत काय अडचण आली?
आतापर्यंत कसलीच अडचण नाही आली
हं. आणि बागेमध्ये काय फरक जाणवला? आता तुम्ही तुम्ही सगळं आता तुम्ही मगाशी म्हटलं आपण चर्चा करता की तुम्हाला सगळं आता हे ऑर्गॅनिकच करायचं, त्यामुळं तुम्ही आता सगळे ह्याच्यावरतीच आता अवलंबून.
बागेमध्ये. हो, याच्यावरतीच अवलंबून राहायचं. याच्यामध्ये जे समाधान आहे ती रासायनिकमध्ये पाहिजे तेवढं समाधान लागत नाही. जे आपण तीस चाळीस टक्के रासायनिक वापरत होतो याला पूर्णपणे जवळजवळ बंद करायची विचारात आहे, म्हणजे शंभर टक्के ऑर्गॅनिकमध्ये जायचे.
हां. बरोबर. बरोबर. तर या शेतकऱ्यांनी ही जी बॅग आहे त्याला कुठलाही निवारा वगैरे केलेला नाही, म्हणजे मला वाटतं गरजच नाही असं कंपनीने सांगितले. म्हणजे उन्हात असो पावसात असो ते कुठेही जरी ठेवले तर ही बॅग काही खराब होत नाही. दहा ते पंधरा वर्ष या बॅगेला काहीही होत नाही अशी गॅरंटी त्यांनी दिलेली आहे. तर या ठिकाणी बघा कुठलाही निवारा नाही, पूर्ण ओपन स्पेसमध्ये या शेतकऱ्यांनी ही बॅग इथं इन्स्टॉल केलेली आहे. त्यामुळं फक्त एवढीच काळजी घ्यायची की आता कुठले उंदीर किंवा घुशी लागणार आहे याचीच फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण उंदीर घुशी कुठलाही कितीही मायक्रॉनचा असू द्या ती फाडतातच. त्यामुळे आपण फक्त एवढी काळजी घेतली पाहिजे की हे एकदम सुरक्षित ठिकाणी आपल्याला इन्स्टॉल करता येईल अशी फक्त काळजी घेतली पाहिजे. याच्या खाली या बॅगच्या खाली यांनी जे आपल्या शेततळ्यामध्ये जो कागद असतो तो कागद ह्याने खाली ठेवलेला आहे. तर हे अशा प्रकारचं या सेटअप आहे. हे पूर्णपणे हा जो सेटअप आहे तो ज्यावेळेस आपण मागवतो ऑनलाईन, ज्यावेळेस खरेदी केलेली असते त्यावेळेस हे पूर्णपणे पॅकच आलेलं असतं. फक्त आपल्याला मला वाटतं हे जे पाईप आहेत त्या पाईपच आपल्याला बसवावं लागतात आणि बाकीचे नट वगैरे असतात ते पूर्णपणे पॅकिंगमध्ये येतात. आणि फक्त आपल्याला आल्यानंतर ही पाईप असेल किंवा या जेवढ्या पाईप दिसतात तेवढ्या पाईप बसवावं लागतात. ह्या बॅग सोबतच या पाईपा येतात आणि एकदम चांगल्या क्वालिटीच्या पाईप असतात. फक्त जे पाणी जे टाके आहे आपले, जो बॅलर दिसतोय तोच फक्त आपला वैयक्तिक असतो, जो आपल्यालाच बसवावा लागतो तो. तर हे अशा प्रकारे ह्याचं सिस्टम आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण त्याच शेतकऱ्याच्या दुसऱ्या प्लॉटवरती आलोय. तर धरामृत ऑर्गॅनिक जे आपल्याला जीवामृत बनवायची जी बॅग आहे तर ह्यांनी तीन घेतलेल्या आहेत. तर आता आपण दुसरी बॅग बघण्यासाठी आलोय. तर हा ह्यांचा दुसरा डाळिंबीचा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटवरती सुद्धा कसं आहे, बागेचं अंतर जरा लांब असल्यामुळे त्यांनी दोन बॅगा इन्स्टॉल केलेल्या आहेत आणि त्याच साईजच्या आहेत, सेमच साईज आहे ना.
सेमच साईज साईज
हम्म तर त्याच साईजची इथं पण बॅग त्यांनी इन्स्टॉल केलेली आहे. तर पाहू शकताय तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याने या प्लॉटवरती प्रयोग केलेला आहे. म्हणजे जे धरामृत ऑर्गॅनिक जी बॅग आहे त्याच्यामध्ये जीवामृत तयार करून या प्लॉटसाठी त्यांनी पूर्णपणे जैविक करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय ना.
हो,
तर आता या प्लॉटला तुम्ही सगळं पूर्णपणे ऑर्गॅनिक जे वापरताय
पूर्ण पूर्ण ऑर्गॅनिक वापरायचं आहे आणि वापरतो पण.
हम्म हा
आता आपण पहिलं शंभर टक्के जे केमिकल वापरत होतो, रासायनिक वापरत होतो, त्यातून आता ह्या वर्षीला सत्तर टक्के ऑर्गॅनिक वापरलं, तीस टक्के रासायनिक वापरलं.
हम्म हम्म हम्म
या वर्षी शंभर टक्के ऑर्गॅनिक वापरायची, चेहरे ऑर्गॅनिक, आणि त्यानंतरला रासायनिकला पूर्ण फाटा द्यायचा.
हम्म
रासायनिकचा हा विषय सोडूनच द्यायचा, कारण की आपले झाडं जुने येतं.
हम्म
आतापर्यंत एवढ्या वर्षाची कोणतीही जुनी बाग माझ्यासोबतच्या जोडीदारांची राहिलेली नाही,
म्हणजे सध्याची अवस्था पाहता तर म्हणजे एवढ्या वर्षी बाग टिकत नाही, म्हणजे रोगराई बघता म्हणजे प्रत्येक वर्षी नवीन एक रोग येतोय म्हटलं तरी चालेल, म्हणजे बागेवर कुठला ना कुठला.
टिकत नाही. हा हो. आणि आता आपल्या बागाला आणखीन आठ दहा वर्ष, दहा दहा वर्षापर्यंत आपल्याला ही बाग पुढं न्यायची, त्याच्यामुळे आपल्याला ऑर्गॅनिक केल्याशिवाय पर्याय नाही.
बर,
आणि आपले पैसे पण वाचतील आणि बाग पण चांगल्यापैकी राहील.
म्हणजे तुमचा रासायनिक खताचा खर्च कमी करण्याचं तुमचं धोरण आहे म्हणजे सध्याला.
धोरण हो, ही
बरं, मग आता ते ह्याच्या ह्या जी आपलं धरामृत ऑर्गॅनिक जी बॅग आहे त्याच्या माध्यमातून तुम्हाला हा कॉन्फिडन्स आला.
त्याच्या माध्यमातून हा कॉन्फिडन्स आपला वाढलेला आहे.
बरं बरं.
कारण झाडाची कॅनोपी बघता, झाडाची परिस्थिती बघता चांगल्यापैकी ग्रोथ दिसते त्यांची झाडांची.
हम्म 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 हम्म
पुढची जी चाल आहे झाडांची जी चालचरित्र आहे ही थोडीशी वेगळ्या दिशेने चाललेलं दिसतंय.
हम्म हम्म बरोबर.
आपल्याला आठ दहा वर्ष ते आणखी सपोर्ट करते ना अशा विचारात झाड आहेत आणि आपण पण आहे.
बरं, जे दिस तिसरी जी बॅग आहे तुम्ही इन्स्टॉल केलेली, ते कुठल्या ठिकाणी इन्स्टॉल केली, म्हणजे कुठल्या प्लॉटला केलेली?
ती ती सात किलोमीटर कुंभरवाडी गाव आहे आष्टी तालुक्यामध्ये, त्या बागेमध्ये तिथे एक माझी एक एकर, तिथं पण डाळिंबाची बाग.
मग तिथं पण डाळिंबाचीच बाग आहे. बरोबर. ती कुठल्या स्टेजला, किती वर्षाची बॅग?
ती तिसऱ्या बाराला आहे, चार वर्षाची झाली.
बरोबर. ती एका वेळी तुम्ही वेगवेगळ्या प्लॉटमध्ये तुम्ही हे इन्स्टॉल करून ठेवलेलं आहे.
हो,
बरोबर. म्हणजे या ठिकाणी तुमच्या बागेची लाईफ वाढते असं तुम्हाला या धरामृत ऑर्गॅनिक बॅगच्या
वाढते असं माध्यमातून आपल्याला वाटा वाटायला लागला असं.
बरं, म्हणजे कॉन्फिडन्स वाढलेला आहे की आता अजून आपण करू शकतो आणि कमी खर्चात, म्हणजे रासायनिक खताचा जो खर्च आहे तुम्ही तो कमी करू शकता असं तुम्हाला वाटतंय आता.
हो हो हो.
बरोबर. ओके, धन्यवाद तुम्ही तुमचा एवढा मूल्य वेळ आणि माहिती दिल्याबद्दल.
मोबाईल. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, तर या शेतकऱ्याचा आपण अ, यांच्या प्लॉटवरती आता हे बघताय, ह्या पूर्ण बागेमध्ये आता हे बारा वर्षाची बाग आहे म्हणतात हे डाळिंबाची. तर सध्याची अवस्था पाहता तर बागा टिकत नाहीत आणि टिकल्या तर म्हणजे जास्त माल देत नाहीत. पण आता यांनी अ, बारा वर्षाची बाग असून सुद्धा यांचा कॉन्फिडन्स आहे की धरा अमृत ऑर्गॅनिक बॅगच्या सहाय्याने त्यांनी जीवामृत तयार करत आहे आणि त्याच्या माध्यमातून यांना रिझल्ट चांगला भेटत आहे आणि यांना वाटतं की या बागेची अजून लाईफ वाढू शकते. तर अ, अशा प्रकारे यांना यांचा फायदा झालेला आहे. तुम्हालाही तुम्ही तुम जैविक खतावरती म्हणजे ऑर्गॅनिक सगळी शेती करायची असेल तुम्हाला तर अ, धरा अमृत ऑर्गॅनिक ही बॅग जीवामृत तयार करण्यासाठी एक वेळ मागवाच, तुम्ही त्याचा प्रयोग करून बघा. आणि तुम्हाला जर यांचा प्लॉट बघायचा असेल किंवा इथं बॅग ठेवलेली बघायची असेल जे इन्स्टॉल केलेले आहे, तर यांचा पत्ता वगैरे दिलेला आहे, त्यांना कॉल करून तुम्ही विचारू शकता कशा प्रकारे ती बॅग आहे आणि तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद.